समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील होळीचागाव शिरसवडी या अंदाजे 5 किलोमीटर रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यामध्ये पडून केदारी बबन पवार राहणार मोरेमळा हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर वडूज येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. मोठा अपघात होऊन एखादा बळी गेल्यानंतर बांधकाम प्रशासनात जाग येणार का, असा संतप्त सवाल उपस्थित होतोय. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून 2011 साली या रस्त्याचं काम झालंय. त्यानंतर 10 वर्षात या रस्त्यावर कोणताही निधी खर्च न पडल्यानं मुसांडवाडी ते होळीचागाव या अंतरात जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेत. पावसाळ्याच्या दिवसात या खड्ड्यात पाणी साचून राहतंय, त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. तरी बांधकाम विभागानं या रस्त्याची तातडीने दुरावस्था थांबवावी, अन्यथा परिसरातील ग्रामस्थ रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, असा इशारा माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब लादे आणि ग्रामपंचायत सदस्य रणजित शेट्टे यांनी दिला आहे. यावेळी सरपंच प्रतिनिधी प्रशांत शिवाजी शिंदे, सोमनाथ जगताप, बाळासाहेब खाडे, हनुमंत मोहिते, रवींद्र शिंदे, कुणाल शिंदे, रुपेश होवाळे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी रणजित शेटे, ग्रामपंचायत सदस्य, होळीचागाव. आपण आत्ता पाहतो इथं उभा आहोत आपण होळीचागाव, उभा आहोत आपण होळीचागाव शिरसवडी रस्त्यावर आणि आपल्याला बघायला मिळते इथं पूर्णपणे खड्ड्यांचं साम्राज्य या रस्त्यावर झालेलं आहे. प्रवाशांसाठी अतिशय धोकादायक परिस्थितीमध्ये आपण बघू शकता इथं रस्त्यांची परिस्थिती आहे. शालेय विद्यार्थी असतील, नोकरदार मंडळी जाणे असतील किंवा संपूर्ण गाव शहरामध्ये प्रवास करणारे शेतकरी असतील, या सर्वांना प्रचंड प्रमाणामध्ये या खड्ड्यांच्या साम्राज्यामुळं अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासनाला गेली 2-3 वर्षापासून सतत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लेखी निवेदन दिलेली आहेत, परंतु त्याची कुठलीही दखल प्रशासनानं, बांधकाम विभागानं, संबंधित प्रशासनानं केली नाही आणि या सगळ्या गोष्टींचा त्रास विनाकारण या संपूर्ण नागरिकांना सहन करावा लागतोय. एसटी महामंडळाचे देखील वारंवार या बाबतीत तक्रार येते आणि त्यामुळे या सर्वांच्या निम्न बांधकाम विभागानं, संबंधित प्रशासनानं केली नाही आणि या सगळ्या गोष्टींचा त्रास विनाकारण या संपूर्ण नागरिकांना सहन करावा लागतोय. एसटी महामंडळाचे देखील वारंवार या बाबतीत तक्रार येते आणि त्यामुळे या सर्वांच्या निमित्तानं मी प्रशासनाला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती करतो या खड्ड्यांची कायमस्वरूपी यावी, कारण गेली कित्येक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षांमध्ये बऱ्याच वेळा या खड्ड्याची डागडुजी करण्यात आलेली आहे. मुरुम टाकून तात्पुरत्या स्वरूपाची उपाययोजना केलेली आहे. वारंवार अपघात देखील या रस्त्यावर आपल्याला घडताना पाहायला मिळत आहेत आणि म्हणून मी प्रशासनाला या निमित्तानं विनंती करतो, संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो की तात्काळ या निवेदनाची आपण दखल घ्यावी आणि प्रशासनाने यावर त्वरित कायमस्वरूपी उपाययोजना करून गेल्या वर्षात, गेल्या काही 2-3 वर्षात कुठल्याही प्रकारचा निधी न पडल्यामुळे अवस्था झालेली आहे ती उणीव भरून काढावी, एवढी या निमित्तानं प्रशासनाला विनंती करतो. आणि जर काय प्रशासनानं या बाबतीमध्ये
मी भाऊसाहेब पंढरनाथ लादे, माजी पंचायत समिती सदस्य. मी प्रशासनाला विनंतीपूर्वक विनंती करतो की होळीचागाव शिरसवडी हा रस्ता 2011 साली प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेला आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेला आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेला आहे. त्यानंतर ह्या रस्त्यावर गेली 10 वर्ष कुठल्याही प्रकारचा कुठलाही निधी या ठिकाणी पडलेला नाही. गेली 3 वर्ष आम्ही ग्रामपंचायत सरपंच, सर्व उपसरपंच, सदस्य यांच्या माध्यमातून श्रमदान आणि ग्रामपंचायतीतून काही निधी खर्च करून त्या रस्त्यावर सातत्यानं आम्ही मुरुम टाकत आहे. दरवर्षी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही हे खड्डे भरून द्या, परंतु त्यावर सातत्यानं आम्ही मुरुम टाकत आहे. दरवर्षी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही हे खड्डे भरून द्या, परंतु त्याच्या त्यांना हा रस्ता तुमचा नकाशात दिसत नाही, आम्ही या रस्त्यावर काम करू शकत नाही. म्हणून आम्ही त्यांना ग्रामपंचायत होळीगावच्या वतीनं एक विनंती पत्र दिलं की आम्हाला तुम्ही एक रस्ता तुमच्याकडे आहे की नाही हा आम्हाला स्पष्टपणे तुम्ही लेखी द्या आणि जर तुमच्याकडे असेल तर यावर काम करा. आम्हाला पद्धतीचा याच्यामध्ये त्याच्याकडून सहकार्य मिळत नाही. असं हा रस्त्यानं मासुर्णे, निमसोड, होळीचागाव, शेनवडी, भूषणगड या परिसरातून जवळपास 87 विद्यार्थी कॉलेजला जात असतात आणि त्या मुलांच्या STची सुद्धा गैरसोय या ठिकाणी होत असते. महामंडळाच्या ड्रायव्हर लोकांची सुद्धा तक्रार येते की तुम्ही असा प्रशासनाकडून काम करून घ्या. आम्ही वारंवार स्वतः सरपंच, उपसरपंच, सदस्य आम्ही जाऊन बांधकाम विभागाशी संपर्क साधला, त्यांना लेखी पत्र दिलं, तरी कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी आम्हाला मिळत नाही. उलट आम्ही आता 2 दिवसापूर्वीच्या ठिकाणी होळीचागाव मोरेमळीतील एक शेतकरी बबन पवार व्यक्ती डबकं पाणी साठले होते, त्याच्यामध्ये त्यांना काय अंदाज आला नाही आणि ते पडून ते फ्रॅक्चर झालेले आहे. त्यांना इथं ॲडमिट केलेलं आहे. तर प्रशासनानं तात्काळ ह्या रस्त्याचे गांभीर्याने दखल घ्यावी. जर का हा रस्ता आठवड्याभरामध्ये जर त्यांनी काम केलं नाही तर आम्ही बबन पवार.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहारा, होळीचागाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.